हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांबीचे ढोकळे करून दाखवते. आता हे काही तांब आहे, आपण मैदा काढतो ना त्याच्यावर निघालेली ही तांब आहे. खूप पौष्टिक असते बरं का, खूप पौष्टिक असते ही तांब. ढोकळे करायचे तर आता हे काही हळद आहे, ही काळा मसाला आहे, ही मिरची आहे, ही ओवा आहे, हे जिरा आहे आणि हे 2 चमचे बेसन आहे छोट्या पोहे खायच्या चमच्याने, हे गव्हाचं पीठ आहे आणि हे तांब आहे. आता ह्याच्यामध्ये ना सोडा टाकायचा राहिला आणि थोडं मिक्स करून ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं. मीठ एक दाखवायचं राहिले बरं का, मीठ टाकायचं सॉरी, आणि थोडा सोडा टाकायचा आणि मीठ टाकायचं, मिक्स करायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडं आणि परत हे डाळ टाकायची करताना भिजवून ठेवलेली हरभऱ्याची डाळ. कांदा पण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. कांदा आणि लसणाच्या 6 पाकळ्या येतात, ह्याला भाजून घेतलंय चांगलं. आता हे मिक्सरमधून काढायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं. हो का, आता असे पीठ तिंबून असं तयार केलं, जास्त घट्ट पण तिंबायचं नाही, जास्त पातळ तिंबायचं नाही, असे मुटके तयार करायचे. ह्याचे पाहिजे असेल तर वरणाबरोबर खायचे आणि नाही वरणाबरोबर खायचे असेल तर थोडे तीळ, जिरे, मोहरी, तेल टाकून फोडणी द्यायची. आता हे तयार करून घेते. आता हे बघा, हे जे मुटके केलेत ना ते तुम्ही मुटके करा, नाही तर गोल गोल लांब केलं तरी जमते. आता ह्याला काय शिजायला ठेवलं मी, ह्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घातली, लसणाची पेस्ट घातली आणि हरभऱ्याची डाळ भिजवलेली मिक्सरमधूनच काढली आणि ती ह्याच्यामध्ये टाकली. खूप छान लागते बरं का. आता ह्याला शिजवून घ्यायचे. खाली एक डबा ठेवलाय, त्याच्यात वरण ठेवलंय, वरी हे ठेवलंय. आता असं झाकायचं ह्याला, बघा झाकून घ्यायचं. वाफेत छान शिजतात बरं का ती कुकरमध्ये. 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर वरणात चुरून खायचं, नाहीतर मग ह्याला फोडणी द्यायची. आता बघा ते लांब लांब केले होते ना, त्याचे असे तुकडे केले लहान लहान, बघा किती स्पंजी झाले ते, खूप छान झाले बरं का, टेस्टी पण खूप छान झाले. तर आता हे तेल गरम ठेवले, ह्याच्यामध्ये मोहरी टाकते मी, थोडं थोडं टाकायचं जिरे मोहरी. आता आपल्याला तीळ टाकायचे, तिळाला सारखं हलवावं लागते बरं, अंगावर येते बघून तीळ. आता हे बघा तीळ टाकल्यानंतर हे फोडणीमध्ये टाकायचे. हे तुम्ही फोडणी नाही दिली आणि वरणाबरोबर खाल्लं तरी जमते बरं का. आता काय तीळ टाकायला, तीळ उडून येतात बरं का अंगावर. हे का असं हलवावं लागतं त्याला, चांगलं भाजूस तर हलवावं लागतं. एकदा भाजले की ती खाली बसते, हो का, झालं, भाजलं की खाली बसते, ते उडत नाही. हो का, आता ह्याच्यामध्ये टाकते, लहान लहान तुकडे करून घेतले त्याचे आणि त्याला फोडणी दिली. फोडणी दिली की तोंडी लावायला पण आपण खाऊ शकतो, ह्याच्याबरोबर पोळी पण खाऊ शकतो आपण परत. मग फक्त तीळ उडू नये म्हणून थोडी वेळ हलवायचं. ते उडून अंगावर येते, उडून पुन्हा गॅसवर जाते, बाहेर जाते, मग आपल्याला काय त्याचा उपयोग होत नाही ना. आता हो काय छान फोडणी दिली. आता हे सर्व करायचं, ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही दुसरं.
माझे जरी तांबीचे ढोकळे तुम्हाला आवडले असतील, तांबीचे मुटके तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे कसे वाटले. बरे वाटले तर बरे वाटले म्हणून कमेंट करा, तुम्हाला नाही आवडले तर नाही आवडले म्हणून कमेंट करा, पण शेअर करा जरूर ना आपल्या मित्रांना. धन्यवाद.